नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहे हॉटेलसारखी लसूणी मेथी घरच्या घरी. तर मग चला बनवूया. तर इकडे मी मेथी साफ करून घेतलेले आहे, नीट वगैरे करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे घेतले. आता आपण हिला स्वच्छ धुवून घेऊया. तर इकडे मी मेथी धुवून घेतले आणि पुन्हा चाळणीत ठेवून दिले, म्हणजे त्यातून पाणी कमी होईल. तर सर्वप्रथम इकडे कढई गरम करायला ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये डायरेक्ट मेथी घालून घ्यायची आणि त्यामध्ये आता घालून घेऊया लसणाच्या भरपूर अशा पाकळ्या आणि थोडंसं मीठ. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं तेलामध्ये थोडंसं आणि एक झाकण ठेवून मेथी थोडीशी शिजवून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, पूर्णपणे मेथी नाही शिजवायची, थोडीशी शिजवून घ्यायची. तर इकडे मी एक झाकण ठेवते यावरती आणि थोडीशी चांगली शिजवून घेते. तर इकडे मी 2 मिनटं शिजवून घेतले, जास्त मिनटं पण नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा पण कलरचा खूप चांगला चेंज झालेला आहे. तर आता आपण त्याला साईडला ठेवून देऊया. तर तसेच इकडे मी दुसरीकडे घेतले, त्यामध्येही आपण थोडंसं तेल घालायचं, अर्धा चम्मच जिरे घालायचे. जिरेला चांगली फोडणी बसली की भरपूर बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक मीडियम साईजचा, खूप बारीक, जेवढा तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा तुम्ही बारीक चिरून घ्या आणि तो घालून घेतला आहे आणि त्यालाही तेलामध्ये चांगलं परतून घेते. तसंच लसूण, भरपूर असा लसूण मी ठेचून घेतला आहे आणि तोही त्यामध्ये घालून घ्यायचा आणि तोही चांगला परतून घ्यायचा. 1-2 मिनटं चांगला कांदा आणि लसूण परतून घ्यायचा. कांदा आणि लसूण इकडे मी चांगला परतून घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये घालूया एक टोमॅटो, तेही भरपूर असं जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक कट करून घ्यायचं आणि तेही यामध्ये परतून घ्यायचं. टोमॅटो घातलं की यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजलं जातं. तर नॉर्मल मीठ घालते कारण आपण भाजीमध्ये पण मीठ घातलेलं आहे, तर अंदाज घेऊनच व्यवस्थित मीठ घाला आणि आता हे चांगलं परतून घेऊया. तर टोमॅटो आपलं चांगलं शिजेपर्यंत आपण इकडे एक वाटण तयार करणार आहे. तर इकडे मी डाळं घेतलं आहे, इकडे थोडंसं 1 चम्मच आणि 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. जर तुमच्याकडे अख्खे शेंगदाणे असतील तर तुम्ही ते घाला, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते तर मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आणि आता यामध्ये पाणी घालून याची पेस्ट बनवून घेऊया.
तर इकडे मी पेस्ट बनवून घेतले. आता आपण हिला साईडला ठेवून देऊया. तर इकडे आपलं टोमॅटो पण चांगलं परतलं गेलं आहे, म्हणजे पूर्ण शिजलं गेलेलं आहे. तर यामध्ये घालूया थोडेसे मसाले. तर इकडे मी घालून घेते अर्धा चम्मच हळद, तसंच अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धने पावडर. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी इकडे लाल तिखटचा वापर करत नाही आहे. तर हे मसाले चांगले थोडेसे परतून घ्यायचे तेलामध्ये आणि नंतर यामध्ये आपण जे वाटण रेडी करून ठेवलं होतं साईडला डाळ आणि शेंगदाण्याच्या कुटाचं, तर ते घालून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे त्याच्यानुसार आवश्यकतेनुसार आता आपण पाणी घालून घेणार आहे. आणि हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता सर्व वाटण एकजीव करून घ्यायचं. सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि याला एक उकळी काढून घ्यायची. तर इकडे उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये घालून घ्यायचं आपण जी मेथी शिजवून साईडला ठेवली होती तर ती घालून घ्यायची आणि ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एकजीव झालं पाहिजे सर्व मिश्रण. तर इकडे मी पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आणि अजून 2 मिनटं मी त्याला चांगलं शिजवून घेते. पूर्ण शिजलेलं असतं पण तरी पण अजून 2 मिनटं मेथी घातल्यावर एकजीव झालं पाहिजे, तर त्यासाठी आपण चांगलं शिजवून घेणार आहे. तर इकडे मी 2 मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली हॉटेलसारखी लसूणी मेथी रेडी झालेली आहे. तर तिला आता मी इकडे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी एका बाऊलमध्ये तिला काढून घेतले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.